महाराष्ट्रात गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेल्या पावसाचा थेट परिणाम फळभाजी बाजारावर दिसून येत आहे. धुळ्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोची आवक लक्षणीयरित्या घटली असून त्यामुळे टोमॅटोचे भाव दुप्पट झाले आहेत. मागील आठवड्यात चारशे ते पाचशे रुपयाला विकले जाणारे टोमॅटो कॅरेट सध्या थेट एक हजार रुपयांवर पोहोचले आहे. किरकोळ बाजारात प्रति किलो साठ रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांना मागील काही दिवसांपासून भाव घसरल्याने तोटा सहन करावा लागत होता. मात्र आवक घटल्याने आता दर वाढल्याने शेतकरी समाधानी आहेत. व्यापाऱ्यांच्या मते पुढील काही दिवसात टोमॅटोचे भाव आणखी वाढू शकतात.
उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढल्यामुळे या ठिकाणी टमाट्याचे कॅरेट जे चारशे पाचशे रुपये जात होतं, तर पावसाचा जोर वाढल्यामुळे पावसाने अ, या ठिकाणी शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलेलं आहे. ज्या ठिकाणी पन्नास साठ कॅरेट येत होते बिघ्याला, त्या ठिकाणी फक्त पाच आणि दहाच कॅरेट या ठिकाणी मार्केटमध्ये आलेले आहे. एका बिघ्याला शेतकऱ्याचे आवक खूप कमी झालेली आहे, त्यामुळे टमाट्याचे रेट आज गगनाला भिडलेले. आज ऐतिहासिक म्हणजे आज एक हजार रुपये कॅरेट अ, या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकलं गेलेलं आहे. एका कॅरेटमध्ये वीस किलो माल असतो, म्हणजे पन्नास साठ रुपये किलो या ठिकाणी होलसेलला हा माल विकला गेलेला आहे आणि येत्या काळामध्ये अजून टमाट्याचा भाव वाढण्याची दाट शक्यता आहे.
P चोवीस तास लाईव्ह सोबत प्रतिनिधी चंद्रशेखर आयरराव, धुळे.